मला ही साडी खूप आवडली, पण कोणती हे मी तुम्हाला पुढं दाखवतेच. तर त्याआधी ननंदबाईं ते येईल होते, त्यांच्यासाठी भजन ते काढले, भजे काढले. सगळे दिवाळीला गेले आणि आम्ही अजून इथंच आहोत. तर आम्हाला पण जायचं आहे उद्या. तर त्यानंतर त्यांना भजे दिले. भजे दिल्यानंतर त्यांनी मस्त भजे खाल्ले. भजे खाल्ल्यानंतर त्यांना त्या म्हणाले भजे खूप छान झाले. हे माकड आलं होतं आमच्या इथं. आमच्या इथं भरपूर माकडं आहेत आणि ते रोज येतात आणि खूप परेशान करतात आम्हाला. त्यानंतर पाऊस झाला होता, पाऊस झाला मग इतका छान रेनबो आला होता, मग आम्ही सगळे तेच बघत होतो. तर ही आहे ती साडी माझ्या नणंदबाईंना घेतलेली आणि ही साडी मला खूप आवडली. साडी कोणतीही असो मला आवडतीच, ती कोणाचीही असली ना तरी मी एकदा माझ्याच अंगावर टाकून बघते. आणि मला साड्यांचा खूप शौक आहे. त्यानंतर आम्ही बिर्याणीची तयारी करायला घेतली. मी कोशिंबीर करायला बसले, कोशिंबीर केली. मग इथं द बिर्याणीला दम द्यायला ठेवलं चुलीवर. तोपर्यंत दम ये दम येतो तोपर्यंत चला बाय. व्हिडिओ आवडला.